अहो सेठ तुम्ही? हा, म्हणजे तुम्ही कशाला उगीच त्रास घेऊन घेतले? हा, हो, मला बोलवलं असतं तर मी आली असती ना. हो, पण तुम्ही आलात ना तर मला बरं वाटलं. बोला, कोणतं काम होतं?
चंदा, अगं या मदिरेच्या मंदिरात येऊन दुधाची अपेक्षा केली जात नाही. मी इथं कशासाठी आलोय तुला माहित आहे ना? जा आतमध्ये
हो हो हो, आलं लक्षात.
आणि घेऊन ये.
हो हो, घ्या.
खुर्ची आण ना बसायला.
हो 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 हो, घ्या घ्या, तुम्ही घ्या.
चंदा, अगं तू जवळ आलीस ना की मनाला बघ अगदी शांत शांत वाटतोय.
खरंच?
होय.
हो, मग नाही काय, ह्या आनंदात आणखी एक भर टाकायला की नाही, आणखी एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे तुम्हाला.
काय? अतिशय आनंदाची बातमी म्हणजे? अगं काय बोलणार आहेस तू? बोल, लवकर बोल ना.
आता कसं सांगू तुम्हाला, मी मी की नाही बाळाची आई होणार आहे.
चंदा, अगं काय बोलतेस तू? असली थट्टा मला मुळीच पसंत नाही.
हो सेठ, मी थट्टा करत नाही, मी खरोखर सांगत आहे, मी बाळाची आई होणार आहे.
मग काय करतेस? माझ्या बाळाची आई नाही चंदा. अगं तू या पोटात वाढणाऱ्या बाळाला खलास करून टाक. जेवढे पैसे पाहिजे मी तुला तेवढे देतो, पण हा बाळ मला मुळीच चालणार नाही.
नाही नाही नाही, मी असं कदापि करणार नाही. मी मी या बाळाला जन्म देणार.
चंदा, अगं तुला विसरू नकोस की मी या गावचा एक जमीनदार आहे म्हणून. आणि तो अगं तो एक गावोगावी नाचणार एक नर्तकी आहेस
हो आहे ना मी नर्तकी, पण या समाजाने तुच्छतेने उखिडा टाकलेली मी एक नर्तकी आहे.
आहेस
म्हणून का मी स्त्री नाही? मला मन भावना नाही? मला जीवन जगण्याचा अधिकार नाही?
मला मान्य आहे चंदा. अगं ह्या बाळाला जन्म देणं तुझं हक्कच आहे. अगं पण जन्म देऊन त्याला कुणाचे नाव देणार आहेस तू? आणि आणि या तू या समाजात माझा मान सन्मान, माझी काही प्रतिष्ठा आहे की नाही?
काय का हा? माझ्याशी प्रेमाने चाळे करताना तुमची मान प्रतिष्ठा काय शील खायला? राघव, तू बाळाला नाव देणार आहेस की नाही?
हमारी बिल्ली और साला हमसे म्याव, साला गोंगल गाय समजो. साला मी विसाशी खेळ खेळलोय असं वाटतंय मला, पण ही तर साली विसारी नागिन निघाली नागिन. पण ही नागिन फण काढण्यापूर्वी तिला उचलायलाच पाहिजे, नाहीतर ही केव्हा दंश करेल याचा काही नेम नाही. चंदा, अगं चंदा मला माफ कर, हे असे माझ्या जवळ आहे. अगं मी तुझी फक्त थट्टा केली. अगं मला हे बघायचं होतं की.